नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट 4 कडील स्टाफ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत आगामी नगर परिषद निवडणूक अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना पोलीस नाईक सोडगीर व पोलीस शिपाई बाबाराजे मुंडे यांना मिळालेल्या बातमीवरून इसम नामे सागर देवराम पारधी, वय वर्ष 28, राहणार कडदे, तालुका खेड, जिल्हा पुणे, वैभव निवृत्ती राणे, वय वर्ष 24, राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांच्या ताब्यातून एकूण 33,330 किमतीची देशी विदेशी दारू असा प्रोव्हिजन माल व एक दुचाकी असा एकूण 1,23,330 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे विविध कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.